विद्येची देवता माता सरस्वती आणि अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना आधी नतमस्तक होतो. मित्रांनो, जर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल सांगायला गेलं तर 2 मिनिट किंवा 2 पेजवर किंवा 2 तासात सांगलं जाणारं वक्तव्य नव्हे. हे जर सांगायला गेलं किंवा मांडायला गेलं तर आपलं आयुष्य कमी पडेल. मित्रांनो, सध्याच्या काळात महाराष्ट्रामध्ये आताचा युवक डान्स बारच्या प्रभावामुळे वाया जात आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज बाया नाचवणारे नव्हते तर बाया वाचवणारे होते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखी दाढी वाढवण्यापेक्षा त्यांचे विचार आठवा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखी चंद्रकोर लावण्यापेक्षा त्यांचे चरित्र आठवा. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव छातीवर कोरण्यापेक्षा किंवा आपल्या छाताड्यावर लिहिण्यापेक्षा त्यांचे विचार आपल्या मनात लिहा. विजेसारखी तलवार चालून गेले, निर्दया छातीवर अख्खा हिंदुस्थान हलून गेले. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतान नडून गेले आणि वाघनखांनी अफजल खानाचा कोथळा फाडून गेले. आणि स्वर्गात गेल्यावर सुद्धा देवाने ज्याला मुजरा केला असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन. इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या दऱ्याखोऱ्यांना जर विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा होता तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा होता तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला नाही, विचारा त्या सागलरीना की माझा शिवबा कसा होता, की माझा शिवबा कसा असा. मित्रांनो, शिवकाल हा मस्त जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी स्पर्धा करत असायचे. महाराज एखादी मोहीम काढायचे आणि यसाजी म्हणायचं, राजो एवढा आपला, आपण लढणार, आपण मरणार. तर लगेच बाजी सुद्धा म्हणायचं, ओ यसाजी आम्ही आहे ना, आम्ही जाणार, आम्ही लढणार. तर लगेच तानाजी म्हणायचा, ओ बाजी कवापासून नंबर लावून बसलेले का, सर मग आम्ही जाणार, आम्ही लढणार. जगाचा पाठीमागचा काला माणसं जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी स्पर्धा करत असतात. तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, परंतु स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्तातच होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हिंदवी स्थापन करत असताना त्यांच्याकडे सैनिक साठाही नव्हता आणि शस्त्र पुरवठाही नव्हता. हिंदवी स्वराज्याची सुरुवात ही शून्यापासूनच झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं गोलाच केली नाही तर ती स्वराज्यावर प्रेम करणारे माणसं गोळा केली आणि त्यांच्याकडे एक एक शस्त्र दिली. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज अनेक गड किल्ले जिंकले, परंतु एकही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. अनेक संकटे आले, परंतु ते कधी डगमगले नाही, कधी ते व्यसनाच्या आहारी गेले नाही. आणि आताचा युवक कुठे अपयश आले की लावली तोंडाला वाटले, आत्महत्येचा प्रयत्न केले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व तसे नव्हते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, तो एक मंत्र आहे. तो नाव उच्चारताच शरीरातलं रक्त सलसलायला लागतं आणि एका बाजूला सकारात्मक ऊर्जेचा प्रकार निर्माण होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. शाखीफ मुस्ताईफ खान महाराजांच्या मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे गेला. आलमपना आलमपना, बडी खुशी की खबर है. क्या क्या हुआ? नरकाला गेला. कोण? शिवा, अवजूक शिवा. तसाच औरंगजेब शांत झाला. नमाज पढण्याची चटई खाली अंथरली आणि ढगाच्या दिशेने हात वर केले आणि म्हणाला, या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. हे परमेश्वरा, तुझ्या स्वर्गाचे दार तू उघडी ठेव, तो सर्वोत्तम पुत्र तुझ्याकडे येत आहे.
मित्रांनो, रशियाचे पंतप्रधान भारत भेटीला आले. भारत भेटीला आल्यानंतर आपल्या गाईड्सने त्यांना विचारलं की सर, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल दाखवू का सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल दाखवू? तेव्हा ते रशियाचे पंतप्रधान म्हणाले, ना मला तुमचं सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचं आहे आणि ना मला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं आहे. मला फक्त ज्या राजाचा इतिहास घडवला जातो ना, तो फक्त एकदा रायगड बघायचा, तो फक्त एकदा रायगड बघायचा आहे. जगणारे ते माऊली होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते माऊली होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. परंतु स्वतःचं कुटुंब विसरून तो गरिबांच्या डोक्याने मायेने हात फिरवणारा फक्त आणि फक्त माझा शिवबा होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.